भवानी दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, पटामधी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याच्या मुखी घाल मेन, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकळल आभाळ, पाचोळ्यात त्याच्याच जिन हे रानमाळ जिन रानमाळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. वसुदेवजी महाराज रडू लागले, कारण बाप आहे. एवढ्यामध्ये नारायणजी महाराज आले, नारदजी आले आणि नारदाने सांगितलं, वसुदेवा रडू नका, घाबरू नका, काही काळजी करू नका, तुम्ही देवीचं व्रत करा. काय करा? देवीचं व्रत करा, कृष्ण भगवंत येतील, काही काळजी करू नका. आणि माझ्या वसुदेव वसुदेव महाराजांनी नऊ दिवस महाराज देवीचा उपवास केला आणि देवीचं व्रत केलं, आराधना केली. ते म्हणू लागले, आम्हावरी कृपा करी राजविनी रात सारी, आम्हावरी कृपा करी राजविनी रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला गांबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गांबे गोंधळाला ये. कृपा करी माझ्यावरी जगावी तो रात सारी, कृपा करी माझ्या घरी जागविली सारे. आई गोंधळाला गोंधळ मांडला गावे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गमने गोंधळाला ये.
गोंधळ मांडला गंगे गोंधळाला ये, गोंधळाला ये गंगे गोंधळाला ये.
आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला, आगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्या घरी जागवितो राग सारे. आई कृपा करी माझ्या घरी जागवितो राग सारे. आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला गावे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गावे गोंधळाला ये, गोंधळ
मांडला गंगे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंगे गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ,
कवड्याचे माळ,
पायात बांधली चाळ,
पायात बांधली चाळ,
हातात परडे तुला आवडी वाजवितो शंभर.
वाजवतो शंभर.
जगदंबेच्या डोळ्यातून आली तू मजर काळ, भक्ती दाटून येते आई पाय तुझा. कृपा करी माझ्या घरी जागवितो राग सारे, कृपा करी.